बीड जिल्ह्यात अंबाजोगाई शहरातल्या सरस्वती गणेश मंडळानं उत्सवादरम्यान दहा दिवस विविध उपक्रम हाती घेतले आहेत. या अंतर्गत फिरती माणुसकी भिंत हा उपक्रम राबवण्यात आला. या माध्यमातून गरजूंना कपड्यांची भेट देण्यात आली. यासोबतच रक्तदान शिबिर, अपघात टाळण्यासाठी पाचशेपेक्षा अधिक भटक्या जनावरांना रिफ्लेक्ट बेल्ट बांधण्यात आले. अजूनही विविध उपक्रम राबवले जात आहेत.
सामाजिक कार्यक्रमात कसं जास्तीत जास्त खर्च करता येईल किंवा सामाजिक कार्यक्रम समाज उपयोग कसे करता येईल हा प्रयत्न नेहमी राहिलेला आहे आमच्याकडून. त्यातीलच एक उपक्रम म्हणजे जे भटके श्वान आणि गायी असतात त्यांना गळ्यात रिफ्लेक्टर बँड बांधण्याचा का कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. आज ॲडव्होकेट अशोक मुंडे साहेब यांची वरवटी परळी येथे जी गौशाळा आहे तेथील काही गायी आहेत जे मुक्तपणे चारा खाण्यासाठी संचार करतात, त्यांच्यासाठी आज आम्ही रिफ्लेक्टर बेल्ट बांधण्याचा इकडे कार्यक्रम आयोजित केला आहे.